अरे भाई भाई भाई,
ओय ओय भाई, घाबरलो मी.
अरे घाबरू नका भाऊ, मी भेटायला आलो तुमच्यासोबत.
हा बोल ना भाई, काय आणतो?
कसं काय? काय नाही, एवढं लांबून आलोय, काय खाऊ तरी घाला. सुरतचं स्पेशल लय ऐकले तुमच्या सुरतचं.
अरे आमच्या सुरत आहे भाई, सुरत दिलवालो काय भाई, काय खायचं तू सांग.
काही पण तुमची इच्छा, सुरत म्हणजे फेमस असन.
चिकन नॉनव्हेज खातो का तू?
हा,
अरे अशी आयटम खाऊ घालतो ना तो पायल बी नसन अशी आयटम. कुठून आला पण तू?
मी लय लांबून आलोय भाऊ, मुंबईहून आलोय मी.
लय लांबून मुंबईहून आला तू.
हा,
काय नाही, चाल तुला एक अशी आयटम खाऊ घालतो ना, तुझ्या जिंदगीत खाल्ली नसन ती आयटम आणि पाहिली बी नसन, कारण की ती फक्त आमच्या सुरतमध्येच भेटते, कुठंच नाही भेटत.
काय बात करता भाऊ.
हा हा तू फक्त चाल. त्या माया ते बाई सहा नंबर माझं घर आहे ना, तिथं मोठा मोठा भाऊ आहे, त्यांना सांग आणि वहिनीला बी सांग, तयार हो, त्यांना पण घेऊन जातो आज.
चला मग जाऊ आपण. ठीक आहे ठीक आहे भाऊ.
तर चला तुम्ही पण व्हिडिओमध्ये बनून राहा आणि पूर्ण पहा. ओय भारत भाई, पूर्ण बनून राहा, तयार होय पटपट, जाणं आहे आपल्याला बरोबर बाहेर आहे ना. हा तर चला मग तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा, मी बोलून तर नाही दाखवत तुम्हाला, फक्त मी दाखवेन लाईव्हमध्ये काय खातो म्हणून आम्ही. तर चला चालेल बाय.
हो दादा, चाला ना फटाफटा, लय भूक लागली आहे.
अरे हा बापा, पेट्रोल तर टाकू दे, लय लांब जाणं आहे, तुला स्पेशल खाणं आहे ना.
हो.
अरे कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है रे भाई, थोड़ा रुकना, सबर का फल बहुत मीठा रहता है रे बका, आराम से थोड़ा चलना.
हा, ठीक आहे ठीक आहे, लवकर चला दादा, लवकर, लय
हाँ एकदम फटाफट अभी पेट्रोल डालते अपने निकलते क्या. हाँ
हा ठीक. चला तर पेट्रोल टाकून आपण निघून गेलोय. दादा आता पटकनच पळवा, मला आता उतावळ होती. तुम्ही स्पेशल जेवण म्हणून काय तुमचं स्पेशल जेवण मला बघायचंय, पटापटा घेऊन चला.
चाल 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 आता तू चाल.
दादा आता गाडी पळवताय.
तर आता गाडी चालव चालव लय कंटाळा आला, म्हटलं भाऊ तूच चालव गाडी एकदा आमची गाडी बी. काय कसं वाटते रे, भारी भारी ना आपली गाडी.
हा भाऊ चालेल. गाडी
वहिनी उपाशी आहे का नाही? भूक लागली का नाही भाऊ? काय खाऊ घालताय मग तुम्ही आता? तुम्ही ते खाऊ घालशाल ते या भाऊ भले लांबून आला आपल्याला भेटायला. वहिनी बी आज आमच्या वहिनी गावून आले, वहिनी आपल्याला पार्टी देणार आहे गावून आल्या म्हणून, आहे ना? तुम्ही देणार आहे पार्टी. अरे सुष्टा, हे बा आमची सृष्टी बाय, आहे का सृष्टी?
हाय कर, हाय कर बेटा, हाय कर. या वाला खायला.
हा फोन लागतंय.
हा इकडून फोन लागल ना तो.
हा आता वहिनी, आमच्या वहिनीना काल आज खायला जाणार होतो ना, तर काल काल रातचं काय खाल्लं नाही माहितीये का तुम्हाला? पोट भरून खायचं म्हणे, एकदम बाहेर गेलो होतो खायला. काल रात्री बी जेवले नाही काही नाही, सकाळी बी नाश्ता नाही, चहा नाही, पाणी नाही, फक्त म्हणजे आज बाहेरच खायचं नाही. हा. हा. हा, चला या.
खायला या बाहेर.
आपल्याला कोणते आयटम खाणं आहे? सुरतची स्पेशल आयटम खाऊ घालतो तुम्हाला सगळ्याला. खावसा. चला चला चलो भगाओ भगाओ.
चला भेटू आता आपण,
हा
भेटू आपण आता.
हा, आता डायरेक्ट स्पॉट वर.
पाहू आता आपण कोणती तुम्ही खाऊसा म्हणताय.
अभी ऐसे खाता ना भाई, बहुत दिन हो गए कुछ खाया नहीं बाहर का. अभी तुम देखो खाली कैसे खाता मैं. ये तो ज्यादा खाता नहीं. ये अपना मैगी आया है, मैगी. ये देखो मॅगी. चालतं काय चिड़ियाचा घोसला बिसला आहे का नाही याच्यात? अंडे बिंडे आहे का नाही काही?
नाही हो, तुला माहिती का असे बनवायसाठी किती रुपये घेतात लोक?
आहे ना. हा, मग तो बनवेल आहे कसं नॅचरल कैसे है?
दोन दोन तीन तीन हजार रुपये घेतात. नाही, आपल्या नॅचरल आहे, कुदरत आहे, भगवान ने दिया हो तोहफा.
हा, भगवान ने दिया तोहफा, चिड़िया का घोसला. अरे कबूतर बशीन पाहिजे दोन चार कबूतर पाय, दोन चार कबूतर बिबूतर बसले त्याच्यात तर अंडे बिंडे फ्राय मस्त भेटन खायला फुकट पाकट.
नाही हो ते
बसले का नाही कधी?
नाही, कोणीच बसत नाही.
<laughs> तर आता चला तुम्हाला डायरेक्ट स्पॉटवर चला. अरे चला पटापट चला.
भूक लागली जास्त, लय भूक लागली.
हा हा
आता आलो फायनली आम्ही आता इथं.
हा बोल बोल मग काय
अरे
चालू केलं ना स्पेशल आयटम म्हणेन तुम्ही
खाता? हा स्पेशल. तू
आलूपुरी.
आलूपुरी. वहिनी तुम्ही
आलूपुरीच खाली.
आलूपुरी का?
बटाट्याची पुरी खाऊ घालताय काय?
हा तीन आलूपुरी दो दो खावसा.
तीन आलू पूरी कौन सी बनाऊँ?
साधी का अंड्यावाली?
साधा वाला, अंडे वाला.
खावसा तीन और एक खावसा.
बटाट्याची पुरी नाही रे भाई. हा खावसा तीन आणि आलूपुरी
खावसा तीन लाना. हाँ, आलू पूरी तीन.
अंडे वाली मत देना है ना.
तीन छोटी सादी आलू पूरी, तीन चिकन खाउसा, लहसुन
हाँ
हा चिकन
प्याज डालने का.
हाँ, सब डालना है.
सब सब सब
एक इसमें प्याज मत डालना है ना.
एक मिनिट खावसा मध्ये.
तीखा मत बना.
आलू
आलूपुरी में
आलू पूरी में डालू तो खाउसे में,
आलू पूरी में मत डालना है.
खाउसे में सब डालो.
हा आता पाय तू फक्त आता तू
और कुछ चीज़ नहीं चाहिए? चाप, कटलेस, रोल, समोसा, तीन चिकन खाउसा बराबर.
तू बता दे ना. हा तू पाय फक्त आता चिकन खावसा कसा असतो. सृष्टी तू काय तू काय मागवलं बेटा? आलू पुरी खाती, बटाट्याची पुरी नाही रे ती. आता पाय ती.
असं बस ना इथं.
तिला इथं आलू पुरी चुरमाच घे, भाजी नको घे तिला.
बाय.
हा आज पुरं खाली आहे, नाही तर असं भरेलं असतं ना रविवार असलं तर.
देईन.
आज आता या टायमाला तर खालीच राहते ते. त्या तिथं टाइम बी लिहिले. खावसा साठ रुपये झाला का? पहिले पस्तीस रुपयाला भेटायचे.
पस्तीस पस्तीस बी नाही, तीस.
त्या तिथून सेट करून दे.
चालू आहे का?
थोडी होता पहिले पण.
अरे पा खावसा.
हे
तुम्ही म्हणशाल सूप आहे, सूप वूप नाही आहे, खावसा आहे.
तुला बरोबर का दिसा सारखा टाका नाही नाही, तुला खायचंय का?
हे घ्यायचं का तुम्हाला तिखट? नाही ना.
खाय रे काय आहे?
खायचं का ठिकाण?
सूप आहे का सूप?
भैया, चमचा आहे का?
हे घे ना.
ते सुट्टीला दे.
हा पा,
नाही खायचं.
ये चिकन नूडल्स
हे टाकून घे त्याच्यावर.
हा ना, एक टिश्यू आणायला पाहिजे होतं त्यांना.
पापडी लय भारी लागतं टेस्ट.
नाही वाटतं टिश्यू पेपर.
टिश्यू पेपर नाही का?
हा थांबा टेस्ट करू. तू बी टेस्ट कर, कसा लागतो सांग. या वहिनी टेस्ट.
तू टेस्ट कर जाऊ दे.
तिखट खाणार आहे तुम्हाला?
नाही सृष्टी खा. नाही खायचं तुला हे? हं?
हा
खाऊन
तिखट टाकलं बाबा, तिखट असतं बरं का ते. लिंबू बिंबू डालो. भरत भाई को तीखा लग गया भाई हमारे भाई को. सृष्टी यमी यमी का? तुम्ही तर खा.
आलू पुरी.
आलूपुरी खायची, बटाटे पुरी.
बटाट्याची पुरी.
बटाट्याची पुरी नाही रे ती, तू पाय बघतो दादा. एक नंबर टेस्ट. तुम्ही सुरतमध्ये आले आणि हे नाही खाल्लं ना, तुमचं सुरतमध्ये येणं बेकार आहे मग, बेकार.
हम्म. खाय ना.
ठेवते.
दुसरा आयटम
एक साधे आलू पुरी सांगू नाही ते पुरी चुरमा तिला.
याच्यावर ना आता मसाला टाकायचा. हा खाऊन पाय, खाऊन पाय.
यांनी खायचे का? सालसा खायचा.
आलू पुरी का बटाट्याची पुरी का पाय,
कसं खायचं आता?
कसं खायचं म्हणजे आहे का बटाटा कुठं आहे का
एक नंबर. नाही.
तुमच्या इथं भेटते का भावांनो? मैद्याची पुरी असते, त्याच्यात भाजी चार पाच आयटमा टाकायला असते, चटण्या, शेजवान चटण्या एकदम. आता खावा पोटभर. हे बा मटण मी तर खात नाही, मी व्हेजिटेरियन आहे. हो कधी हसल्या वय तुम्ही खाना तोंड पाहायला आले का तुम्ही? तर म्हणे आत्ता लय भूक लागेल.
खाऊ लागेल म्हणून.
आमच्या वहिनीला एवढी भूक लागेल, खाऊन बी घेतलं. हे बाई इथं ताट बी ठेवून दिलं. आता एवढं खाल्लं, फास्ट खाल्लं एकदम, डायरेक्ट गरम गरमच घेऊन.
लागलेली म्हणून.
भरत भाई कसं आहे मग?
हम्म टेस्ट एकदम फॅमिली.
टेस्टी का मग? सो बारा किलोमीटर आलो आपण हे खायला. काय झालं? अरे ना आमच्या इथं गल्ली गल्लीत भेटते, फक्त लय भारी लागते. त्यांना खायला असेल त्याचा टेस्ट तर त्याला माहीत असेल, बाकी गाववाले सांगा.
नाही सांगू आलू पुरी. हम्म.
सृष्टी कशी आहे आलूपुरी बाळा?
नाही
<laughs> सुखदीप मंगाव.
नाही, सूप लाव सूप चुरमा पापडी.
चला आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. खाऊन घेतो आम्ही पटपट, खाऊन घ्या रे पटपट. अरे खाल्लं नाही, लय भूक लागले, लय भूक लागले म्हणला.
हा.
आली खाऊन पोट भरलं सगळ्याचं. वहिनी मजा आली का नाही?
हा, मजा.
मजा आली, मजा आली एकदम.
भारत बाय पुरं खाल्लं पण पडलं थोडंसं. ते आलूपुरी तर खाऊन घे.
आलू पुरी.
ओ गोल्याचं इकडे
हे घे पाणी पी.
काय मग कशी आली, मजा आली का नाही?
एक नंबर लागली.
मग एकाउंट पडू काऊन राहिलेलं खाय ना, चांगलं नाही वाटलं का?
लोकांना जास्त झाला आता.
जास्त झालं, टेस्ट नाही आवडला का तुला?
चांगलं लागलं. आलू पुरी, बटाटे पुरी.
वहिनी हे बी हे बी बाकी अजून पटापट घ्या.
झालं माझं, हे वापरून खाईन मी एकटी.
सृष्टी तू काय खाल्लंच नाही आहे? अरे पार्सल बी घेतले आम्ही मम्मीसाठी घरी.
तिला फक्त आलू पुरी आवडते.
सुरतमध्ये आले ना तर तुम्ही एकदा टेस्ट करा. सुरतमध्ये आले म्हणजे खावसा आणि आलूपुरी नाही खाल्ले म्हणजे तुमचं एरिया एरिया काय.
एरिया तर लागला.